ही दादाने सांगितलेली सेवा आठच दिवस करून पहा, बघा तुम्हाला रिझल्ट दिसेल. आठ दिवसामध्ये तुम्हाला जेवढा आता त्रास होतोय त्याच्या चार प्रतीने तुम्हाला त्रास वाढेल. जर त्रास तुम्हाला शारीरिक असेल, मानसिक असेल, जर वाढला, आता ही सेवा आंडू पांडूची नाहीये, ही महाराजांनी सांगितलेली सेवा आहे. या सेवेतनं अनेक लोकांना त्रास होणार हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. कुणाला जुलाब होईल, कुणाला उलट्या होतील, कुणाच्या पोटात दुखेल, कुणाच्या डोक्यामध्ये दुखेल, कुणाचं अंग असं थरथर थरथर कापेल, पण अजिबात घाबरू नका. कारण जर अशा प्रकारचा त्रास झाला किंवा स्वप्न पडते, स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली बाई दिसेल, मोठं कुंकू लावलेले बाई दिसेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक दिवसामध्ये करणी नष्ट करा. आता करणी बाधेचा खूप सुंदर असा उपाय आणलेला आहे तुमच्यासाठी. सेवा म्हटले तरी चालेल. ही करणी बाधेची सेवा तुम्ही जर फक्त आठ दिवस तुमच्या जीवनामध्ये करताय तर तुम्हाला लगेच रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. कारण ही सेवा परमेश्वराची आहे, परमात्म्याची आहे, जगाच्या बापाची आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेली सेवा आहे. याच्यामुळे अख्खं जीवन तुमचं बदलून जाणार आहे. तुमच्या घरामध्ये धनधान्याला कधी कमी पडणार नाहीये, पैसा अडक्याला कधी कमी पडणार नाहीये. जे रोग असतील ते घरातून बाहेर निघून जातील. काळी विद्या, तंत्र साधना, ब्लॅक मॅजिक किंवा करणी बहानामती यासारखे जे प्रयोग तुमच्यावर झालेत किंवा तुमच्या घरावर झालेले आहेत ते जाग्यावर तुम्हाला घरामध्ये नष्ट करायचे आहेत. आता कसे करायचे, काय करायचे ते डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच. व्हिडिओ खूप टॉपिक मोठा नाही बनवणार, शॉर्टकट तुम्हाला सांगेन, पण माहिती तुम्हाला पूर्ण उपयुक्त असेल, त्याच्यामुळे कुणीही व्हिडिओ स्किप करू नका. आणि जी माहिती मी तुम्हाला सांगतोय ती जर पटली तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव लिहायला विसरू नका. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करायला विसरू विसरू नका. आणि तुम्हाला अजून सांगतो, नवीन कोण असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन जे कंटेंट मी तुमच्यासाठी आणतो, जी माहिती कुठेही भेटत नाहीये, नवनवीन अशी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला भेटते. तर आता करणी बाधा खूप मोठा टॉपिक आहे. अनेक लोकांना अंधश्रद्धा वाटते, कारण विज्ञान युग चालू आहे आणि या विज्ञान युगामध्ये अनेक लोक म्हणतात करणी, बहानामती, प्रेत बाधा, भूत बाधा हे सर्व काही नाहीये. भगवंताची ताकदही या जीवनामध्ये नाहीये, सायन्सच देव आहे असे मानणारे अनेक लोक आहेत. पण मी त्यांना सांगेन, जे आम्ही भोगलेलं आहे, जे आम्ही आमच्या जीवनामध्ये हाल काढलेले आहेत ते तर आम्ही कधी आयुष्यामध्ये विसरू शकत नाहीये. कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मी या या व्हिडिओमध्ये कोणतीही अंधश्रद्धा पसरत नाहीये, पण जे कॉमन प्रश्न असतात त्या कॉमन प्रश्नांचं मला उत्तर द्यायचंय. आणि माझ्याही जीवनामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या त्रासातून मी आलेलो आहे, त्या त्रासातून मी जसा बाहेर पडलोय तशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की करणी, बाणामती, प्रेत बाधा, भूत बाधा यासारख्या गोष्टीतून अनेक लोक अनेक लोकांची लूट करतात. ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि त्यांना योग्य मार्ग भेटला पाहिजे. तेही कुठेही ना जाता अक्षरशः घरच्या घरी एक रुपया कुणाला न देता. आता अनेक लोक जीवनामध्ये अशा असतात की त्यांना धीर नसतो किंवा ते लोक दुसऱ्यावर अवलंबून असतात. आता तुम्हाला माहित आहे का, एखादा व्यक्ती असतो, त्याच्या घरामध्ये सांगितलं जातं की करणी केलेली आहे, भानामती केलेली आहे, चेडे सोडलेले आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्या घरामध्ये पाठवल्यात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये संतती सुख नाहीये, तुमच्या घरामध्ये मंगलकारी कार्य होत नाहीयेत, तुमच्या घरामध्ये पैसा येत नाहीये, तुमच्या घरातलं आजारपण दूर होत नाहीये किंवा तुमच्या घरातल्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीयेत, लग्न होत नाहीयेत किंवा उद्योगधंदे तुमचे बंद पडतात, तुमचं कर्ज वाढलेलं आहे, अशा प्रकारचं अनेक लोकांना सांगितलं जातं. आणि अगदी तेही खरं आहे, कारण एखादा जर शत्रू आपला कट्टर असला आणि त्याने काही प्रयोग केले असले, काली मशांची जी साधना तुमच्यावर करून पाठवलेली असेल, मशान साधना तुमच्यावर लावलेली असेल, तर निश्चितच तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. प्रयत्न सोडा, खूप तुम्हाला अध्यात्माचा सहारा घ्यावा लागेल. कारण अशा शक्त्या ज्या निगेटिव्ह एनर्जी जर तुमच्या जीवनामध्ये एंटर केलेल्या असल्या, तुमच्या घरामध्ये आलेल्या असल्या, तर त्या काढण्याची ताकद कुणाच्यातही नाहीये. अक्षरशः मोठे बाबा बाबा भगत लोक सुद्धा या शक्त्यांना बघून अक्षरशः मागे सरतात. ते म्हणतात की माझ्या बच्ची काम नाहीये, मी या शक्त्यांना बाहेर काढू शकत नाहीये, ह्या खूप पॉवरफुल आहेत. मग अशा वेळेस तुम्ही करायचं काय? तुमच्या बरोबर ह्या गोष्टी झाल्या असतील, तुम्ही एखाद्या बाबांकडे भगतकडे गेला असेल, ते म्हणले असतील माझ्याच्यानं काढणं होणार नाही, खूप पॉवरफुल शक्ती आहेत. मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस जगाच्या बापाचे चरण आपण धरायचे, जगाच्या बापाला आपल्याला लोटांगण घालायचंय, जगाच्या बापाला आपण मदत मागायची, दत्त आईला आपण मदत मागायची. जगाचा बाप म्हणजे कोण? ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तीचं एकत्रित रूप जे आहे ते म्हणजे दत्तगुरु. त्या दत्तगुरूंना आपल्याला मदत मागायची, त्यांना विनंती करायची. बघा, दत्तगुरु तुमच्या घरी नाही आले तर दादा परत व्हिडिओ बनवणार नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. जर हा उपाय करून कुणाला रिझल्ट नाही आला तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही माझा चॅनल अनसबस्क्राईब केला तरी चालेल. जर तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला खूप असा त्रास होतोय, संचार कुणाला होतोय किंवा दवाखान्यात जाताय, सर्व रिपोर्ट करताय, रिपोर्ट ही नॉर्मल येतात, तुम्हाला समजत नाहीये, घरामध्ये भास होतात, वाईट वाईट स्वप्न पडतात, पैसे अक्षरशः घरातून बाहेर जातात, अक्षरशः किराणा घरामध्ये पुरत नाहीये, इस्टेट सगळी विकून खाल्लेली आहे, घरातली मुलं व्यसनाधीन झालेली आहे, घरातला कर्ता पुरुष बाहेरचा नाद लागलेला आहे आणि अक्षरशः तो बाहेर पैसे उडवत आहे. दारू असेल, मटण असेल, मांस मछली, अंडी या आहारांच्या किंवा सिगरेट असेल, गांजा असेल, अशा अनेक प्रकारचे जी व्यसन आहे त्या व्यसनांच्या आहारी गेलाय. तर करायचं काय? आता महिला आपल्या घरामध्ये असतात, महिला ह्या सात्विक असतात. का सात्विक असतात? कारण त्या परमेश्वराचं भरपूर करत असतात. मी पाहिलं आहे अनेक पुरुषापेक्षा महिलांची भक्ती खूप अशी निरागस असते. ते अंतःकरणापासून भगवंतावर प्रेम करतात, भगवंताची भक्ती करतात. पण काय होतं की अनेक वेळा या माझ्या ताई त्यांच्या कामातून त्यांना भक्ती करण्यासाठी वेळ भेटत नाहीये. मग अशा वेळेस जर तुमचा नवरा जर वाईट व्यसनाधीन झालेला आहे, बाहेरच्या नादामध्ये लागलेला आहे किंवा त्याला कुणीतरी काहीतरी खायला घातलेलं आहे किंवा तुमच्या घरावर तंत्र साधना झालेली आहे, तर निश्चितच तुम्ही रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी किंवा दिवसभरात कधीही ही दादाने सांगितलेली सेवा आठच दिवस करून पहा, बघा तुम्हाला रिझल्ट दिसेल. आठ दिवसामध्ये तुम्हाला जेवढा आता त्रास होतोय त्याच्या चार प्रतीने तुम्हाला त्रास वाढेल. जर त्रास तुम्हाला शारीरिक असेल, मानसिक असेल, जर वाढला, आता ही सेवा आंडू पांडूची नाहीये, ही महाराजांनी सांगितलेली सेवा आहे. या सेवेतनं अनेक लोकांना त्रास होणार हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. कुणाला जुलाब होईल, कुणाला उलट्या होतील, कुणाच्या पोटात दुखेल, कुणाच्या डोक्यामध्ये दुखेल, कुणाचं अंग असं थरथर थरथर कापेल, पण अजिबात घाबरू नका. कारण जर अशा प्रकारचा त्रास झाला किंवा स्वप्न पडते, स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली बाई दिसेल, मोठं कुंकू लावलेली बाई दिसेल, जर अशा प्रकारचा त्रास दिसला किंवा शक्त्या स्वप्नामध्ये दिसणे जर दिसल्या तर दत्त सेवा करताना त्रास का होतो हा माझा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्ही युट्यूबला सर्च करा आणि त्याप्रमाणे फक्त दोन मिनिटं भगवंताला विनंती करा. दोन मिनिटात तुमचा जो पण शारीरिक मानसिक जो त्रास असेल तो त्रास बंद झालेला असेल. आता सेवा दादा तर सांगतात ही सेवा खूप पॉवरफुल आहे, तर आता आम्हाला करूनच पाहायला पाहिजे, कारण एवढ्या कॉन्फिडन्सनं सांगतात, म्हणूनच सांगतो की तुम्ही करूनच पहा. तर काय करायचंय की रोज तुम्हाला देवापाशी तीन अगरबत्ती लावायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा आहे अगरबत्ती संपस्तोपर्यंत. उदी राख रिक्षा विभूती अंगारा जो पडेल एका डबीमध्ये साठवून घ्या आणि त्यातला अंगारा थोडासा घरामध्ये चारी बाजूला फुका. घरातल्या प्रत्येकाला थोडा थोडासा लावा. जर त्याचं तीर्थ करून तुम्ही पिला तर अतिउत्तम आहे. तुमच्या शरीरात कुणी खायला घातलेलं असेल तर ते बाहेर पडेल उलटीच्या मार्फत किंवा जुलाबांच्या मार्फत. तर हा अंगारा आपल्याला कसा घ्यायचा आहे? जी अगरबत्ती तुम्ही घेणार आहे ती केमिकल युक्त नका घेऊ, आयुर्वेदिक अशी तुम्ही अगरबत्ती घ्या, बाजारामध्ये मिळते, जेणेकरून त्या अगरबत्तीचा आपल्याला शारीरिक त्रास होणार नाहीये. आता एक वाटी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्या, चिमटभर तो डबीतला अंगारा त्याच्यामध्ये टाका, थोडंसं असं वाटीतलं पाणी हलवा. दत्तगुरूंना विनंती करा, हे दत्तगुरु, हे दत्ताई, तुझा कृपाशीर्वाद या तीर्थात येऊ दे, तुझी पावर, तुझी ताकद या तीर्थात येऊ दे आणि माझ्या शारीरिक ज्या व्याधी असतील किंवा घरामध्ये जे संचार होतात किंवा वाईट शक्तींचे प्रभाव माझ्या शरीरावर असले, माझ्या शरीरावर कुणी काही केले असले तर ते भगवंता तुझ्या कृपेने दूर कर आणि ते तीर्थ तुम्ही प्या, घरातल्या सर्व व्यक्तींना तुम्ही पाजा. आता तीन अगरबत्तीचं नामस्मरण झालं, त्याच्यानंतर तुम्हाला तीन अध्याय वाचायचेत किंवा ऐकायचेत. कसे करायचे की गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय आणि शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय तुम्हाला वाचायचेत किंवा ऐकायचे. दिवसभरात कधीही सेवा करा. मासिक पाळी आली, सुतक आलं, सेवा अजिबात सोडायची नाहीये. मग काय करायचं? मग तुम्हाला सांगतो, एक घड्याळ घ्यायचं आणि घड्याळ समोर ठेवून पंचेचाळीस मिनिटं श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा आणि जे अध्याय आहेत ते अध्याय मोबाईलवर ऐकायचे. सोपी सेवा आहे. या सेवेतून लाखो जणांना रिझल्ट आलेत, म्हणून कळकळीने जीव तोडून मी तुम्हाला सांगतोय, कारण याच्यासारखी दुसरी पॉवरफुल सेवा कोणतीच नाहीये. आता अनेक लोकांना याच्यातून प्रचिती येईल, पण ही प्रचिती आल्यानंतर एक छोटस काम करायचंय. तुमच्या घरातल्या ज्या बाधा नष्ट होतील, नष्ट झाल्यानंतर तुमच्या आजूबाजूला एखादा वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल किंवा दत्त मंदिर किंवा गरीब कुटुंब असेल, झोपडे असेल, वस्ती असेल, त्या ठिकाणी किंवा शाळेमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये अन्न शिजवायचंय. अन्न शिजवल्यानंतर तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला अन्नदान करायचंय. फक्त एक आट असे असेल की तुम्ही तुमच्या घरामध्ये अन्न शिजवायचं आणि हे सर्व तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला दोन नियम पाळावे लागतील. पहिलं म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार, म्हणजे दारू प्यायची नाही किंवा नॉनव्हेज खायचं नाही. पूर्णपणे सात्विक होऊन ही सेवा करायची, तरच तुम्हाला रिझल्ट येईल. परत म्हणचाल आम्ही सेवा केली दादा तर आम्हाला रिझल्ट आले नाहीयेत. आठ दिवस सेवा नाही, कंटिन्यू ही सेवा चालू ठेवा. कसे रिझल्ट तुम्हाला इन्स्टंट पाहायला भेटेल, अचानक पाहायला भेटेल. अजून सांगेन, जर तुमच्या घरामध्ये खातपीत असली लोक आणि ते ऐकत नाहीयेत तर तुम्ही स्वतः पाळून सेवा महाराजांची करा. महाराजांना कळकळीची विनंती करा की माझ्या घरातले दत्त आई सगळे खातात पितात आणि मलाही जबरदस्ती करायला लावतात, पण मला प्रामाणिकपणे तुझ्या सेवेत यायचंय. मी आजपासून नॉनव्हेज असेल, दारू असेल पिणार नाहीये. जे खातात त्यांचं खाऊ द्या, पण मला तुमच्या सेवेत घ्या आणि माझ्या घरावर कृपा करा. दत्तगुरु ही ही विनंती तुमची ऐकते. तुमच्यासाठी जे सर्वश्रेष्ठ असेल ते दत्तगुरु तुमच्यासाठी करतील. फक्त विश्वास ठाम ठेवा. सबका मालिक एक है. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, बघा जीवनाचं कल्याण होईल.